नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकासंदर्भामध्ये चर्चा रंगलेली आपण पाहतोय. अनेक लोक ही जी काय समाधी आहे किंवा हे जे स्मारक आहे ते हटवण्याबद्दल त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित करतायत की कशाला हवंय या वाघ्या कुत्र्याचं स्मारक आणि ते हटवलं गेलं पाहिजे, ज्याचा कोणत्याही इतिहासात इतिहासामध्ये त्याचा कोणत्याही प्रकारचा संदर्भ नाहीये, कोणत्याही प्रकारची माहिती नाहीये. मग हा जे काही स्मारक आहे वाघ्या कुत्र्याचं ते कशासाठी हवंय? ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं त्यावेळेला त्यांच्या चितेमध्ये या वाघ्या कुत्र्याने उडी मारली अशा पद्धतीची एक कथा आहे. आता याचा खरोखर काय पुरावा आहे किंवा नाही याविषयी काही माहिती नाहीये. अर्थात इतिहास अभ्यासक सांगतात की अशा पद्धतीचा पुरावा नाही. त्याच्यामध्ये Indrajit Sawant यांची अनेक लोक मुलाखत घेताना आपण पाहतोय आणि त्याच्यात ते सांगतात अशा पद्धतीचा कोणताही पुरावा नाही, पण हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर हा सगळा वाद सुरू झालेला आपण पाहतोय. त्याच्यामध्ये कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा मागणी केली की हे जे स्मारक आहे ते हटवलं गेलं पाहिजे. आता मुळातच गेले अनेक दिवसापासून जो काही वाद सुरू आहे तो म्हणजे औरंगजेब आणि संभाजी महाराज किंवा औरंगजेबाची कबर जी आहे ती उखडून टाकण्यासंदर्भातली मागणी होते आणि त्याच्यात मध्येच हे वाघ्या कुत्र्याचं स्मारक कुठून आलं हा प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण होतो. आणि विशेषतः मीडियामध्ये हा चघळण्या एवढा गंभीर मुद्दा आहे तरी का? खरोखरच सगळ्या लोकांना असं वाटतंय का महाराष्ट्रातल्या की वाघ्या कुत्र्याची जी काही समाधी किंवा स्मारक आहे ते काढलंच पाहिजे, असं खरोखरच एक गंभीर प्रश्न काही निर्माण झालाय का महाराष्ट्रापुढे? तर तसं काही वाटत नाही. आणि त्याबरोबरच हे गेले अनेक दिवस काय हा मुद्दा चर्चेत होता किंवा कुठेतरी त्याचा काहीतरी संबंध आला, सर्वसामान्य लोकांच्या हिताशी संबंध काहीतरी आहे असं अजिबात नाही. त्यामुळे याच्यावरनं दिसून येतं की हा जाणीवपूर्वक उकरून काढलेला मुद्दा आहे की सगळ्या लोकांचं लक्ष हे या मुद्द्याकडे वळावं आणि त्यातून एक महाराष्ट्रामध्ये कुठेतरी असंतोषाचं वातावरण निर्माण व्हावं. तो असंतोष कशातला असेल तर ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर, बहुजन विरुद्ध ब्राह्मण किंवा मराठा विरुद्ध ब्राह्मण असा एक संघर्ष कसा पेटवता येईल यासाठी पुन्हा हे प्रयत्न झालेत आणि त्याचा एक हा भाग असू शकतो. आणि त्यासाठीच वाघ्या कुत्र्याचं हे प्रकरण जे ते उकरून काढलेलं, नाहीतर याचा काही संबंध गेल्या काही दिवसातल्या कोणत्याही इतिहासाशी संबंधित अशा ज्या काही चर्चा होत आहेत त्याच्याशी अजिबातच आलेला नाही, पण तो जाणीवपूर्वक करण्यात आलेला आहे.
आता या ठिकाणी हे सगळं विचार करत असताना हा मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे की गेल्या अनेक दिवसापासून जो औरंगजेबाचा मुद्दा समोर येतोय, ज्याच्यामध्ये औरंगजेबाची कबर कशाला हवी आहे महाराष्ट्रामध्ये, ती उखडून टाका किंवा त्याचं जे काही उदात्तीकरण होतंय ते सगळं बंद करून टाका. जशी अफजल खानाची कबर होती प्रतापगडाच्या पायथ्याशी, त्याचं जसं उदात्तीकरण करण्यात आलं होतं, एक भव्य स्वरूप देण्याचा प्रयत्न सुरू होता, ते सगळं उखडून टाकलं आणि जी काही सर्वसामान्य कबर पाहिजे तशी ती कबर ठेवलेली आहे. तशीच औरंगजेबाची कबर कशाला हवी असा मुद्दा उपस्थित केल्यानंतर मग या मुद्द्याला कसं वळण देता येईल, कशी बगल देता येईल यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि त्याचाच हा एक भाग असला पाहिजे. कारण वारंवार महाराष्ट्रामध्ये एक खतखत वातावरण, असंतोष कसा निर्माण करता येईल आणि त्यासाठी मग ब्राह्मण ब्राह्मणेतर किंवा ब्राह्मण विरुद्ध बहुजन असा वाद कसा निर्माण करता येईल याचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्याचं अगदी साधं सोपं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या रूपात एक ब्राह्मण मुख्यमंत्री आहे आणि मग त्या मुख्यमंत्र्याला शिंतोडे उडवायला हे असे मुद्दे वारंवार उपस्थित केले जातात. विशेषतः बाकी ठीक आहे, सोशल मीडियावर अशा पद्धतीच्या बाष्कळ चर्चा, निराधार चर्चा ज्या आहेत त्या सुरू असतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याला मनाला येईल तो इतिहास सांगत असतो, त्याला काही अर्थ नसतो. पण इतिहास अभ्यासकांनी तरी त्याच्यामध्ये या सगळ्या मुद्द्यांमध्ये पडताना खरा इतिहास काय आहे आणि त्याच्या त्या इतिहासामुळे कोणतीही वेगळी दिशा त्याला मिळू नये, वेगळं काहीतरी वळण मिळू नये, हा सगळा विचार करून इतिहास मांडला पाहिजे. बाकी त्यांच्याकडून काही अपे-, काहीच अपेक्षा नसते. त्यांचा जो काही अभ्यास आहे तो लोकांपुढे मांडावा एवढीच अपेक्षा असते. Indrajit Sawant हे जे इतिहास अभ्यासक आहेत त्यांना जेव्हा पत्रकार प्रश्न विचारतात तेव्हा मग त्याच्यामध्ये ते याच्यात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद आणण्याचा का प्रयत्न करतात हा मुद्दा उपस्थित होतो. राम गणेश गडकरी यांच्या नाटकामध्ये, त्यांच्या लेखनामध्ये या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आलेला आहे आणि मग त्यानंतर हे स्मारक बांधण्यात आलं असा ते त्या ठिकाणी संदर्भ सांगतात. मग त्याच्यात राम गणेश गडकरी यांनी कशी शिवाजी महाराजांची बदनामी केली हा सुद्धा उल्लेख ते करतात. तर मुळातच हे सगळं सांगण्याची अजिबातच आवश्यकता नाही, कारण वाघ्या कुत्र्याचा स्मारक हा इतका दुय्यम विषय आहे. ते जर खरोखरच त्याचा काय दाखला नसेल, त्याचा कोणता पुरावा नसेल आणि ते हटवण्याची अगदीच आवश्यकता असेल, अख्ख्या महाराष्ट्राला वाटत असेल की ते स्मारक हटवाच आता, तर ते हटवून टाका, काहीच हरकत नाही. पण स्मारकच कशाला? असे अनेक गोष्टी किल्ल्यांवर आहेत किंवा ऐतिहासिक ज्या काय वास्तू आहेत त्या ठिकाणी अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचे खरोखरच पुरावे आहेत तरी का? याविषयी कोण बोलणार की नाही? हे, हे जे इतिहास अभ्यासक आहेत ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मणेतर असा वाद निर्माण करण्यापेक्षा या सगळ्या किल्ल्यांवर जी काही अतिक्रमणं झालेली आहेत त्याविषयी बोलणार का? त्याविषयी तर ते कधी बोलताना दिसत नाहीत.
तो मुद्दा आला की त्यावर मात्र सगळे तोंड बंद करून बस गप्प बसलेले असतात. आज विशाळगडावर मोठ्या प्रमाणावर दर्गा आहे, अनधिकृत बांधकाम आहे, जो मध्यंतरी वाद झाला होता इतक्या मोठ्या प्रमाणावर, तर त्याविषयी कोण काय बोलतंय का? त्याचे काय पुरावे कोण देतंय का? ते पुरावे द्यायचे नाही, ते तोंडी कोणी सांगेल त्याचा विश्वास ठेवायचा सगळ्यांनी. आणि मुद्दा कुठला उपस्थित करायचा तर वाघ्या कुत्र्याचा. त्याचा खरं तर जनहिताशी काही संबंध नाही, पण किल्ल्यांवर जर मजारी बांधल्या जात असतील आणि हळूहळू तिकडे बांधकाम होत असेल, ते बांधकाम वाढवलं जात असेल, तिकडे उरूस भरत असतील, तिकडे लोक दर्शनाला येत असतील, ते निश्चितपणे चिंताजनक आहे. कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असे कोणतेही दर्गे किंवा मशिदी त्या किल्ल्यांवर नव्हत्या. मग त्यानंतर का आल्या? ठीक आहे, तो किल्ला कुठल्या तरी मुघलकालीन सरदारांनी जिंकला असेल किंवा मुघलांनी जिंकला असेल, आणखी कोणीतरी आक्रमकांनी जिंकला असेल आणि तिथे काहीतरी ते उभारलं गेलं असेल, पण त्याचे पुरावे तरी द्या. तर ते कोणी त्याविषयी बोलायला मागत नाही. मग तो विषय आला की लगेच तो मुद्दा वळवण्यासाठी मग अशा पद्धतीने ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद जो आहे तो निर्माण करायचा आणि एक ठिणगी पाडायची महाराष्ट्रामध्ये. त्याच्यात काही पत्रकार सुद्धा सामील असतात की त्यांना यात सगळा इंटरेस्ट असतो, हे कसं रोज खदखदत ठेवता येईल. या छावा चित्रपटाच्या निमित्ताने हे सगळं सुरू झालेलं आहे की कुठेतरी औरंगजेब, त्याचं क्रौर्य, हे सगळे मुद्दे येत आहेत. त्यातून काही लोकांना वाटते की याच्यातून मुस्लिमांना कुठेतरी वेदना होतील, त्या ते दुखावले जातील, तर त्यासाठी मग असे मुद्दे आणायचे. आता तिकडे राजस्थानात सुद्धा चालू आहे पहा, राणा संगा जो आहे तो गद्दार ठरवला जातोय, त्यानेच बाबरला कसं भारतामध्ये आणलं अशा पद्धतीचा नवा इतिहास सांगितला जातोय. हे सगळं का होतं? कारण का की कुठेतरी मुस्लिम लांगुल चालन करायचे, मुस्लिमांच्या मनामध्ये आपलं स्थान पक्क झालं पाहिजे, त्यांची मतं आपल्याला मिळाली पाहिजेत, यासाठी मग बाबर पण चांगला ठरवायचा, औरंगजेब चांगला ठरवायचा आणि वाघ्या कुत कुत्र्याचा हा मुद्दा उपस्थित करायचा ज्याचा काही संबंध नाही. तेव्हा ही सगळी जी काही किल्ले आहेत किंवा या सगळ्या ऐतिहासिक वास्तू ज्या आहेत त्या ठिकाणी झालेली अतिक्रमणे जी आहेत त्याविषयी बोला. संभाजीराजे छत्रपतींनी या वाघ्या कुत्र्याचा जो काही पुतळा आहे किंवा स्मारक आहे ते हटवण्याविषयी बोलावं, पण त्याचबरोबर विशाळगडावर ते स्वतः गेले होते, शाहू छत्रपती सुद्धा गेले होते, मग त्याचं काय झालं पुढे या सगळ्या अतिक्रमणांचं? ते अतिक्रमण का हटवली जात नाहीत? याविषयी कुठेतरी आग्रहाने सातत्याने मागणी केली पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे, तो मात्र घेताना दिसत नाही. मग हा प्रश्न निर्माण होतो की फक्त हा जो वाद आहे हा कुठेतरी एक लक्ष भरकट भरकटवण्यासाठी, वेगळीच त्याला काहीतरी दिशा देण्यासाठी हे जाणीवपूर्वक निर्माण केलं जातं.
म्हणूनच हा प्रश्न येतो की इंद्रजित सावंतांसारखे जे इतिहास अभ्यासक अशा पद्धतीने त्याला ब्राह्मण ब्राह्मणेतर असा वादाचं स्वरूप देत असतील तर ते चिंताजनक आहे. कुत्र्याच्या मागे पळण्याची त्यांना काहीच आवश्यकता नाही, कारण हा मुद्दाच मुळात दुय्यम आहे की तिय्यम आहे, याचा काही संबंधच नव्हता सर्वसामान्यांशी. त्यापेक्षा इतिहासामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या का आहेत त्या किल्ल्यांवर, ती बांधकामं अनधिकृत का झालेली आहेत, का त्यांचं उदात्तीकरण करण्यात येतंय, याविषयी काही पुरावे असतील तर ते जरूर द्यावेत. पण दुर्दैवाने आपल्याला तसे पुरावे द्यायला कोणी पुढे येत नाही. जे कोणी इतिहासकार आहेत गजाननराव मेहेंदळेंसारखे, त्यांचा अभ्यास जो आहे, जो Danka अभ्यास आहे त्यांचा, त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, तो वाचला पाहिजे. तो जो खरा इतिहास ते सांगतायत त्याच्यामध्ये कुठेही दिशा देण्याचं, कुठेही काहीतरी अजेंडा ठरवून असा इतिहास सांगण्याचा अजिबात प्रयत्न नाही. तो इतिहास आपण अभ्यासला पाहिजे. पण दुर्दैवाने ब्रिगेडी इतिहास जो आहे तो वारंवार सांगितला जातो. मग कुठे दादोजी कोंडदेवांचा पुतळा जो आहे किंवा त्यांचा इतिहास जो आहे त्याच्यावर कुठेतरी शेण फेकत राहायचं, चिखलफेक करत राहायची, वाघ्या कुत्र्याचा मुद्दा आणायचा आणि ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद पेटवण्याचा प्रयत्न करायचा. याच्या पलीकडे या वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचा वाद जो आहे त्याचा आणखी काहीच महत्त्व नाहीये. तुम्हाला हा विषय कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.